येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष आणि भंडारा आणि खोबऱ्याची उधळण. नमस्कार, मी विश्वजित आणि न्यूज अनकटची टीम आज आलेली आहे अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या आणि सोन्याची जेजुरी अशी ओळख असलेल्या जेजुरी या शहरात. आपल्याला माहिती आहे की न्यूज अनकटची टीम आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण पुणे जिल्ह्याचा दौरा करते, ठिकठिकाणी जाते, तेथील लोकांच्या प्रतिक्रिया, तेथील लोकांचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. त्याच पार्श्वभूमीवर आज आमची टीम जेजुरी इथं आलेली आहे. आपण पाहू शकता की जेजुरी जो गड आहे तो माझ्या मागं आहे आणि जेजुरीतील राजकीय वातावरण काय, जेजुरीतील नागरिकांच्या समस्या काय, नागरिकांचे मुद्दे काय आहेत, जेजुरीतील नागरिकांचा आवाज काय, त्यासोबतच नगराध्यक्षपदासाठी जे उमेदवार आहे, जे नगरसेवक पदासाठी जे उमेदवार आहे त्यांचा आवाज काय, त्यांचा काय प्रतिसाद आहे, हे सारं आपण जाणून घेणार आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून. चला तर मग पाहूया. जेजुरीत आपण दाखल झालोय आणि जेजुरीतील काही प्रतिक्रिया आपल्याला घ्यायच्यात. दादा नमस्कार, कसे आहे पेरू, कसे?
पेरू 20-50ला किलो.
बरं, आम्ही न्यूज अनकटची टीम नगर परिषद नगर पंचायतीच्या ज्या निवडणुका लागल्यात त्या संदर्भी नागरिकांचे काय आवाज आहे तो जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही पुणे जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे, आज जेजुरीत आहोत आम्ही. मला सांगा, किती दिवसांपासून तुम्ही व्यवसाय करताय?
आमचा व्यवसाय फार जुना आहे आणि आम्ही इथं बसतो 20 एक वर्ष झाली असतील.
याच जागेवर आहे तुमचा व्यवसाय 20 वर्षापासून तुमचा?
हो. आता चंपाषष्ठीचे मार्गशीर्ष महिन्याचे उपवास आहे, त्याच्यामुळे आम्ही इथं दरवर्षी बसतो.
बरं, मला सांगा, तुम्ही एक नागरिक आहे इथले, आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात इथं पर्यटक येतात ते दर्शनासाठी वगैरे. काय काय समस्या तुम्हाला जाणवतात की इथल्या नागरिकांना जाणवतात किंवा एकंदरीतच जेजुरीच्या काय समस्या आहेत?
एकंदरीत जेजुरीची समस्या आहे की ट्रॉफिक जाम होते जास्त, भाविकांना शौचालय ह्याची सोय नाही आहे आणि मेन रोडला तर एक शौचालय पाहिजे, म्हणजे लेडीज यांची कुचंबना जास्त होते, फार प्रमाणावर होती आणि पाण्याची सोय व्हायला पाहिजे ही अपेक्षा आहे.
आता हा जो कचरा आहे आपण पाहतोय, हा कचरा कुठे टाकता? कचऱ्याची व्यवस्था होते का व्यवस्थित? विल्हेवाट लावली जाते का?
कचऱ्याची व्यवस्था होती, विल्हेवाट लावते, रोजच्या रोज गाडी येते, कचरा भरून घेऊन जाते, त्याची काही समस्या नाही आहे.
तरी आपण पाहतो की रस्त्यावर कचरा पडलेला आहे, सांडपाणी आहे,
असं काही नाही आहे, कचऱ्याची वगैरे काही समस्या नाही, कचरा वेळच्या वेळी साफसफाई होऊन जाते.
पाणी वगैरे, पिण्याचं पाणी वगैरे सगळं व्यवस्थित?
हा, पाण्याची सोय पाहिजे, कारण इथून जे ST स्टँडपासून जी सुरुवात होते तर गडापर्यंत काही सोय नाही आहे. तर अशी अपेक्षा आहे की कुठंतरी पाण्याची सोय व्हायला पाहिजे आणि एक ह्याची मुतारीची सोय व्हायला पाहिजे.
बरोबर, स्वच्छतागृह पाहिजे, स्वच्छतागृह पाहिजे. तर तुम्ही या ज्या समस्या सांगितल्यात, तुम्हाला वाटतं की आता आगामी जी निवडणूक पार पडेल आणि या समस्या सोडवल्या जातील?
होऊ शकते, होऊ शकते.
असं का वाटतं? कारण की इतके दिवस सुटल्या नसतीलच या समस्या.
नाही, होऊ शकते, कारण आता मेन रोडला तर जागा नाही आहे, कुठंतरी ॲडजस्ट करून जागा करू शकतात.
कारण की तोच मोठा प्रॉब्लेम आहे की इथं येणाऱ्या भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, जागा कमी आहे. आणि मग या मूलभूत मूलभूत मूलभूत
मूलभूत सुविधा म्हणजे स्वच्छतागृहच नाही आहे मेन रोडला, त्याची अपेक्षा व्हायला पाहिजे.
धन्यवाद दादा. स्वच्छतागृहांचा एक देखील इथं समस्या असल्याचं सांगण्यात येते, कारण की आपल्याला माहिती आहे की जेजुरी हे एक मोठं श्रद्धास्थान आहे महाराष्ट्रातल्या लाखो भाविकांचं. त्यामुळे इथं हजारो लाखो पर्यटक इथं येत असतात, भेट देत असतात. त्यामुळे ह्या ज्या पायाभूत सुविधा यांच्यावर ताण आल्याचं आपण पाहतोय.
कसं आहे आता गावातलं जे मतदान आहे, ज्याची भावना आहे, ज्याचे विचार आहे, ज्याची कामं आहे, जिथं कामं असेल त्यालाच मतदान होणार ना.
हां. हम्म. हम्म.
कामं ज्याची केलेली आहेत सगळे गावातलं आमचे जीर्णोद्धाराचे कामं, हे कामं सगळे कामं केलेले आहेत. अहिल्याबाईच्या ताटाचं काम, खंडोबाच्या देवळाचं काम, कारण ह्या रोडचे गावातले कामं पहिल्या निवडणुकीमध्ये केलेली आहेत. तर त्या लोकांची भावना आता ते चांगल्या लाडल्या बहिणीचे लोकांना पैसे येतात, परत तुम्हाला पंतप्रधानचे किसान योजनेचे लोकांना पैसे येतात. त्याच्यामुळे सर्वसामान्य माणसांचं लक्ष सगळं जे काम करेल त्यालाच देणार लोक.
जे काम करते त्याला मतदान करणार तुम्ही असं म्हणताय. मला सांगा की आता तुम्ही बऱ्याच दिवसापासून तुमचा व्यवसाय असेल, दुकान असेल जेजुरीत, आता जे पाहतोय आपण की बरेच मोठ्या प्रमाणात भाविक येतात इथं. जेजुरीचं तसं पाहिलं तर लोकसंख्या छोटी आहे, क्षेत्र छोटं आहे, पण बाहेरनं आलेले भाविक जास्त आल्यामुळं इथल्या ज्या मूलभूत समस्या आहे, मग कचऱ्याची समस्या आहे किंवा यांच्यावर ताण आल्याचं आपण पाहतोय, अशा कोणत्या कोणत्या वाटतात की ह्या या समस्या जाणवतात तुम्हाला अशा वेळेस?
हे तीर्थक्षेत्राचं गाव आहे. आम्ही 6 यात्रा आहेत. भाविकांची सोय काही नाही इथं. मेन रोडला जर गेलं तर भाविकांना शौचालयाची सोय नाही, बाथरूमची सोय नाही, ह्या बाथरूमची सोय नाही. भाविकांच्या इथं म्हणजे एक धर्मशाळा झालेली आहे तेवढ्या, बाकीच्या इथं काही सुखसोयी नाही. आत्ताचे देवस्थान धर्मशाळा बांधायला काढते, त्याच्यामुळे भाविकांची सोय होते. आणि भाविकांची एवढं इथंच अडचण का होती? कारण सुखसोयी काहीच नाही ना अजून इथं, अजून नाही. त्याच्यामुळं आता ह्या शासनाने आता तिथं धर्मशाळा बांधायला काढल्या, इकडं भक्तिनिवास एक काढलं आहे, अहिल्यादेवीच्या तळ्याचं तटबंदीचं काम चाललेलं आहे, लवथळेश्वर मंदिराचं मोठं जीर्ण जुन्या काळातलं जे होतं तिथं दगडी काम चाललेलं आहे. त्याच्यामुळे विकासाची कामं जी झालेली आहेत सगळी, हे सगळे आत्ता विकासाचे कामं झाले ते ह्या आत्ताच्या सरकारने केलेली आहेत. मागच्या सरकारने इथं काहीच केलं नाही अजिबात. त्याच्या बाजारतळातलं बाजारतळ नव्हता इथं, बाजारतळाचं झालेलं आहे. बाजारतळाचं संपूर्ण काम इथं बाजारतळाचं. हा 40 वर्ष रोड आमचा कच्चा रोड होता, हा रोड झाला. पालखी मैदानाच्या तिथं व्यायामशाळा मुलांची व्यायामासाठी केलेली आहे, तळेवरती व्यायामशाळा काढलेली आहे. हे अशा सुधारणा ह्या सगळ्या आत्ताच्या ह्यांनी केलेली आहेत सगळ्या.
मला सांगा, इथे तुम्ही आता उन्हाळ्यात थांबता, पावसाळा सगळे पाहिलेत तुम्ही, काय काय समस्या इथं तुमच्या की तुम्हाला इथं वाटतं की या या गोष्टी सुधारायला हव्यात नगरपालिकेने?
पाणी आहे का प्यायचं? प्यायचं पाणी आहे का इथं? आम्हाला घरनं आणावं लागतं.
या इकडं,
बाथरूम तरी आहे का?
या जवळ या, सांगा, याच्यात बोला, याच्यात बोला.
बाथरूम आहे तिकडं.
ती लांब आहे तिकडे हो, मंडईला.
बर बर,
आणि बाजार भरतो इथं, इथून तिथं कवा जायचं?
इथं नाही जवळपास.
जवळ नाही ना इथं.
पाणी पाणी प्यायचे पाण्याची एक सोय पाहिजे आम्हाला.
बाथरूमला पाणी नाही.
पाणी, बाथरूम पाणी इकडं असं एक बाथरूम पाहिजे, पाणी पाहिजे.
हां हां, इतक्या वर्षात तुम्ही मग कसं मॅनेज करता मग?
आता घरनं आणतोय पाणी, काय जाऊ का बाळा, आम्ही बॉटल आणलेली घरनं, घरनं बॉटल आणतो.
बर, पाणी, स्वच्छता, बाथरूम नाही.
इकडं गाणे त्या ते स्वच्छता नसल्यामुळे इकडे सगळी लघवीला लोक गाणी इकडे सारे ह्या बाजूला. खायचं म्हणलं तर कसं खायचं? बरं ही तर आम्हाला बसली जागा खावाच लागतं ना एक टाइम तरी.
पावत्या बी लय आहेत आम्हाला, 100 आणि 125, 100 रुपये, 150 रुपये, असं जसं दुकान असेल तसं घेतात पैसे.
प्रत्येक 100 रुपये किती दिवसाचे?
एका दिवसाला.
एका दिवसाचे 100 रुपये तुमचं.
बाजार दिवशी 100 रुपये, तर एक दिवशी आम्ही नसतो विकायला, बाजार दिवशीच असतो.
हां, बर, एका दिवसाचं इथं भाडं 100 रुपये घेतलं जातं.
एका दिवसाचं भाडं 100 रुपये घेतलं जातं. हम्म.
आमचा तोच
पावती नाही देत.
पावती नाही मिळत?
नाही, पावती देतच नाहीत.
तुम्ही मागता का किंवा कधी मागितली का? ते का देत नाही विचारायचं ना.
आता कशाला एवढं विचारतंय माणूस, तवा घेतात 100 रुपये, त्यांनी स्टँडर्ड घेतलेलं असतं.
हां,
मग काय बोलता येत नाही आपल्याला. मग म्हणतात मग बसू नका, असं आहे. हां, पावती नाही काय नाही. आता अशी देतात की पावती, अशी देतात की मालाचं असं इकायला माल आणला का नाही, 10 रुपये डागाने पैसे घेतात, त्याला देतात पावती. असं बसणाऱ्याला कोणाला देतात?
जागेचं भाड्याचं वगैरे याचं पावती नसते.
हा, जाग्याच्या भाड्याची पावती नसती, फक्त पैसे गोळा करतात. टेंडर घेतलेलं असतं ना त्याच्यामुळं.
तुम्ही जे पावती मागायला येतात लोक, त्यांना विचारलं नाही कधी, अरे तू कधी सोय सुविधा देता का आम्हाला, आमची इथं स्वच्छतागृह नाही आहे, तिथं पाण्याचा प्रश्न आहे, हे विचारता का तुम्ही कधी?
प्यायच्या पाण्याचा मोठा प्रश्न आहे का नाही?
त्यांना का विचारलं नाही तुम्ही? मावशी, तुम्ही एवढ्या दिवसापासून आलाय इथं आहात, तुम्ही का विचारलं नाही त्यांना?
हा, त्यांना तर आपण एकट्याने विचारून काय, सगळ्यांनी विचारलं पाहिजे ना.
विचारायचं ना सगळ्यांनी, सुरुवात तुम्ही करा.
हा, सगळ्यांनी. बरोबर करू.
इतक्या दिवसापासून तुम्ही येत आहे, तुमच्या काय काय समस्या आहे की तुम्हाला वाटतं की त्या नगर परिषदेने सोडवायला हव्यात?
समस्या आता काय एक सोडली ही होती ती चिखलात बसत होतो. ते आता हे केलं पाहिजे जरा बरं एवढं 4 महिन्यापासून.
काय केलंय बरं दाखव बरं जरा खालची हे या गोष्टी दाखव जरा. इथे चिखल व्हायचं तर काय खडी टाकली.
हां, चिखलात बसत होतो ना आम्ही पहिले, इथं पाऊस यायचा.
बर, हां,
मग आता वाईट जरा थोडं बरं आहे 4-6 महिन्यापासून.
पण मग इथं तरी घाण होतच असेल ना पावसात?
घाण होती की, पण आम्ही आठवड्यातनं एकच दिवस बसतो ना, त्यामुळं एका दिवसापुरतंच बसतो.
बर, आज बाजाराचा दिवस आहे का?
हो.
मंडई तिकडे चुकीची, ते मंडईत यायला पाहिजे ना, मंडई फेल गेली ती.
मंडईत काय चुकीचं?
सगळे गाळे बिळे सगळे विरुद्ध दिशेला बांधून ठेवले, ते कट्टे 10 बाय 10चे गाळे, बसता येत नाही, उठता येत नाही.
मला परवडत नाही. 3000 रुपये जर महिना नगरपालिकेला द्यायचा तर आम्ही स्वतः काय खायचं? आणि आमचा नासका धंदा आहे. आम्ही समजा 30 मेथी घेतली, त्यातली 20 विकली, 10 वाया गेलं तर ते शेतकऱ्यांना पण आम्ही पैसे देऊ शकत नाही तेवढे. मग पावती 100 रुपये नगरपालिकेला कुठनं भरणार आम्ही? ते म्हणत्या पावती नाही दिली तर बसू नका तुम्ही. तर आम्ही एक दिवस रागात म्हटले ते ठेकेदाराला, तुम्ही आत्ता यंदा ठेका घेतलाय म्हटलं, तुम्ही असं नाही बोलायला पाहिजे, आम्ही 20 वर्षापासून जेजुरीत धंदा करतो. ते म्हटले तुम्हाला बसू वाटलं तर बसा, नाही तर बसू नका.
ही जी पावती आहे जी नगर परिषदेकडून इथल्या भाजी विक्रेत्यांना दिली जाते, व्यापाऱ्यांना दिली जाते, दर दिवसाची ही पावती आहे, ही रक्कम वसूल केली जाते. मात्र रक्कम वसूल केल्यानंतरही ज्या सोयीसुविधा पुरवायला हव्यात त्या मात्र जेजुरी येथील प्रशासनाकडनं पुरवल्या जात नाही आहेत. स्वच्छतागृहांचा इथं अभाव आहे, व्यवस्थित स्वच्छता केली जात नाही आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. इथल्या व्यापाऱ्यांना दिवस दिवसभर तहानेनं व्याकुळता सहन करावी लागते. तर एकंदरीत असे प्रश्न आहेत इथल्या लोकांचे. तर हा होता जेजुरीतील जनतेचा आवाज, तिथल्या लोकांच्या समस्या आणि उमेदवारांनी त्या समस्यांवर काय उपाययोजना करायला हव्यात या देखील याच्याविषयीचं मंथन आपल्या या चर्चेतून झालंय. आवाज जनतेचा न्यूज अनकटच्या माध्यमातून या साऱ्या गोष्टींवर आपण प्रकाश टाकला. आपण जेजुरी नगर परिषदेच्या जी मुख्य इमारत आहे त्या इमारतीच्या आवारात आहोत. 1868 साली या इमारतीची स्थापना झाली आहे. आपण पाहू शकतो समोर की निवडणुकीचा प्रचार जो आहे तो जोरात सुरू आहे. सगळं काही रणधुमाळी आहे जी निवडणुकीची ती अगदी जोरात आणि जोशात सुरू आहे. मात्र जनतेचा आवाज जो आहे तो या प्रशासनापर्यंत, लोकप्रतिनिधींपर्यंत पोहोचणार का? तोच आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही न्यूज अनकटच्या माध्यमातून करतोय. सांगायचं झालं तर ज्या जेजुरीचं सोन्याची जेजुरी असं वर्णन केलं जातं त्याच जेजुरीची आजची परिस्थिती काय, आजची स्थिती काय, हे न्यूज अनकटच्या माध्यमातून आम्ही तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. धन्यवाद.